Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा मग बऱ्याचदा आपल्याला शिवणकामातल्या काही काही टिप्स ट्रिक्स माहीत नसतात, त्यामुळे ते करणं खूप सोपं जातं. फॉर एक्झाम्पल ब्लाऊज असो किंवा ड्रेस असो, यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम येत असतात. सो आज मी तुम्हाला पाच अशा Golden tips सांगणार आहे. तर जर तुम्ही ह्या फॉलो केल्या तर तुमच्या शिवणकामातील काम खूप सोपं होईल. ब्लाऊज डिझाईन असो, ड्रेस कटिंग स्टिचिंग असो किंवा अजून काही असो, ठीक आहे. सो चला मग आज आपण आपल्या आगळ्या वेगळ्या आणि महत्त्वाच्या अशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला ह्या महत्त्वाच्या पाच टिप्स नक्कीच तुमच्या शिवणकामामध्ये कामी येतील. ठीक आहे,
चला तर मग सगळ्यात आधी आता आपण आपल्या पहिल्या ट्रिकला सुरुवात करूयात. तर पहिली ट्रिक हे आहे की बघा आपण बऱ्याचदा पंजाबी ड्रेस वगैरे शिवतो आणि त्याचा जो काही साईड कट असतो तर तो व्यवस्थित येत नाही. बऱ्याचदा आपल्याला त्याचा टर्न कसा घ्यायचा आणि तो शेप कसा द्यायचा हे कळत नाही. तर ते आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर बघा मी इथून कट करून घेतलेला आहे हा जो काही कपडा आहे. ॲक्च्युली मी इथे फक्त तुम्हाला डेमो सांगणार आहे. सेम तुम्ही ह्याच पद्धतीने तुमच्या टॉपला कट करायचा आहे. तर बघा आता सगळ्यात आधी मी एक इथून टीप मारून घेते. तर तुमची तर ऑब्वियस तिथे एक फिटिंगची आपली जी काही मेन टीप असते तर ती राहणार आहे, पण मी इथे सरळ टीप मारली, इथे व्यवस्थित लॉक केलं. ठीक आहे, जिथे आपण सीट घेर वगैरे टाकतो ना तर तिथे. त्यानंतर बघा आता हे ह्या पद्धतीने ओपन करायचं आहे आणि आता हे आपल्याला बघा इथून बरोबर जेवढं एक्स्ट्राचं आहे ना बरोबर एकाच लाईनमध्ये आपल्याला तेवढं फोल्ड करायचं असतं. बघा जेवढं मार्जिन असतं तेवढं. आणि इथे आपल्याला जिथे मी मार्किंग केली तिथे आपल्याला आडवी टीप घ्यायची असते, ती बऱ्याचदा येत नाही, त्यामुळेच मी खास तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे. बघा या पद्धतीने प्रेस केल्यानंतर असं फोल्ड करायचं आहे, डबल फोल्ड केलं आहे, आतून एक आणि वरच्या साईडने एक, बरोबर त्याच लाईनमध्ये जेवढं आपलं एक्स्ट्राचं मार्जिन असतं ना, आपली जी काही आपण फिटिंगची लाईन मारतो आणि एक्स्ट्राचं मार्जिन असतं ते खालच्या जिथे आपण कट टाकतो तिथे तेवढं. आणि बघा पुन्हा अशी आडवी टीप मारून ते फोल्ड केलं व्यवस्थित आणि मग पुन्हा बघा खाली यायचं आहे. तर सेम ह्याच पद्धतीने तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या टॉपला कुर्तीजला हे साईड कट करायचे आहे. हे बघा बघू शकतात फिनिशिंग वगैरे ॲक्च्युली खरंच खूप छान परफेक्ट आलेली आहे आणि पद्धत इतकी सोपी आहे की ह्या स्टेपमुळे काय होतं की एकदम सरळ असे तुमचे कट होतात. आणि बघा इथे वरून दाखवते बघा फिनिशिंग छान आलेली आहे. ठीक आहे, तर ही झाली आपली पहिली ट्रिक. तर ह्या ट्रिकने तुम्ही साईड कट केला तर तुमचा कटसुद्धा परफेक्ट येईल, कारण बऱ्याच जणांचा कट व्यवस्थित सरळ प्रॉपर हवा तसा येत नाही. ठीक आहे, चला मग आता ही होती आपली पहिली ट्रिक. आणि इथे आडवी टीप पण मारलेली आहे बघा, आतून फिनिशिंग पण छान दिसते. तर सेम ह्याच पद्धतीने तुम्ही करायचं आहे. त्यानंतर आता मी तुम्हाला सांगते दुसरी ट्रिक. तर बघा आता आपली दुसरी ट्रिक आहे. ॲक्च्युली बऱ्याचदा काय होतं, हा जो काही साईड कट असतो आणि आपण ज्या वेळेस पंजाबी ड्रेस म्हणजे टॉप कुर्तीज वगैरे मोठ्या साईजचं शिवतो आणि त्याची जी काही सीट घेर असतो म्हणजेच हिप साईज तर ती जास्त असते. तर अशा वेळेस हा जो काही कट आहे तर तो काय होतो, टॉप घातल्यानंतर खेचतो आणि मग तिथून लगेच उसवण्याचे चान्सेस असतात, फाटण्याचे चान्सेस असतात. तर त्यासाठी मी तुम्हाला आता एक ट्रिक सांगणार आहे. तर बघा मग असं होतं, तर त्यासाठी काय करायचं बघा, मी हा छोटासा कपड्याचा तुकडा घेतलेला आहे, साधारणतः तो दीड बाय दीडचा असणार आहे. ह्या पद्धतीने बघा फोल्ड करायचं आणि इथून आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर टीप मारताना काय करायचं आहे बघा, आता इथून सरळ टीप मारायची आहे ॲक्च्युली आपल्याला. हे बघा ह्या पद्धतीने इथे लॉक करायचं थोडंसं आणि इथपर्यंत ह्या टोकापर्यंत आल्यानंतर काय करायचं बघा, सुई उचलायची आहे आणि हे फिरवून घ्यायचं आपल्याला. ॲक्च्युली आपण हे त्रिकोणमध्ये केलेलं आहे, लक्षात राहू द्या. आधी स्क्वेअर कट केला म्हणजे चौकोनी आणि मग ते जस्ट मधून फोल्ड केला आणि इथून बघा पुन्हा लॉक केलं. मी थोडंसं बघा इथे ओपनच ठेवलेलं आहे, कारण की हा जो काही पार्ट आहे किंवा हा जो काही त्रिकोण आपण तयार करतोय तर तो आपल्याला सरळ करायचा असतो. ॲक्च्युली आपण उलटं करून टीप मारलेली आहे, हे लक्षात राहू द्या. मग काय करायचं, इथे ना थोडासा कट मारायचा आहे, म्हणजे मग ते व्यवस्थित तिथून फोल्ड होईल आणि स्क्रू ड्रायव्हरने किंवा काही शार्प गोष्टीने आपल्याला हे सरळ करून घ्यायचं आहे. तर बघा मग ह्या पद्धतीने मी आता हे जे काही छोटं स्क्रूड्रायव्हर असतं मशीनचं सोबतच मिळतं आपल्याला, तर त्याने हा त्रिकोण सरळ करून घेते. आणि याचे जे काही शार्प कोने आहेत ना त्रिकोणचे, तर ते सुद्धा आपल्याला बरोबर बाहेर काढायचे आहे. तर बघा मी ह्या पद्धतीने आपण व्यवस्थित प्रेस करून ते बाहेर काढायचे आहेत. ठीक आहे, आणि त्यानंतर काय करायचं बघा, आता हे जे काही ओपन आहे ना आपला जो पार्ट, तर तो आपल्याला परत फोल्ड करून तिथे टीप मारून घ्यायची आहे. तर बघा परफेक्ट प्रॉपर त्रिकोणच राहील, एवढं बरोबर एकसारखं मार्जिन बघा आपल्याला फोल्ड करायचं आहे, कारण की फिनिशिंग पण व्यवस्थित दिसणं गरजेचं आहे. म्हणजे बघा म्हणूनच मी तुम्हाला अतिशय सावकाश सांगते, कारण की ह्या महत्त्वाच्या ट्रिक आहे आणि ह्या तुमच्या लक्षात येणंसुद्धा खूप गरजेचं आहे. मी जर खूप फास्ट सांगितलं तर पुन्हा तुम्हाला कळणार नाही कुठून कसं फोल्ड केलं, त्यामुळेच तुम्हाला समजेल असंच अतिशय सावकाश सांगते. तर बघा हे बरोबर व्यवस्थित आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आहे व्यवस्थित एकाच लाईनमध्ये बघा, आणि मग आपल्याला तिथून टीप मारायची आहे. म्हणजे जशी आपण दाब टीप मारतो ना तर तशीच मारायची आहे, पण बघा एकदम तेवढ्याच पार्टला मारायची, आपल्याला पूर्ण याला मारायची नाही आहे, कारण की दाबटीप मारली की तिथून कपडा स्ट्रेच होत नाही आणि आपल्याला हे स्ट्रेचेबल पाहिजे नाही.
त्याच्यामुळे. ठीक आहे, तर बघा मग ह्या पद्धतीने टीप मारून घेतल्यानंतर आता बघा तुमचा टॉप असणार आहे, मी इथे फॉर एक्झाम्पल सांगते, आणि तुमचा टॉपचा हा कट असणार आहे. ठीक आहे, तर बघा हा स्ट्रेचेबल कपडा असतो खालचा पार्टचा, तर मग तो ह्या पद्धतीने आपल्याला इथे बघा हा जो काही त्रिकोण आपण तयार केला तर तो टाकून घ्यायचा आहे. सरळ जो असतो ना तर तो बघा खालच्या साईडला घेतला, मी ज्या पद्धतीने ठेवलं ना ॲक्च्युली सेम त्याच पद्धतीने. आणि मग आता बघा टीप मारून आपल्याला ते जॉईन करून घ्यायचं आहे. तर बघा इथे किट कटपर्यंत आलो ना की इथून पुन्हा अलगद सुई उचलायची आहे आपल्याला आणि मग ते फिरून पुन्हा व्यवस्थित लावायचं आहे. तर बघा मध्ये बरोबर तो कपडा आहे, म्हणजे तो कट जरी ताणला गेला तरी तिथून तो ओपन होणार नाही आणि खालचा पार्ट जो आपण बरोबर लावलेला आहे तर तो अशा पद्धतीने लावला की तिथून ते बघा आपला डबल फोल्ड झालं होतं त्रिकोण करताना आणि तो सरळ पार्ट इथे आहे आणि तो स्ट्रेचेबल आहे. हे बघा इथे ना, हे बघा असं ताणतोय तो. ठीक आहे, तर मग सेम ह्याच पद्धतीने लावलं की हिप साईज म्हणजे सीट घेर जरी जास्त असला तरी कट उसवत वगैरे नाही आणि ताणलं तरीसुद्धा तो व्यवस्थित परफेक्ट फिटिंगला बसतो, कारण की आपल्याला ड्रेस फिटिंगमध्ये पण हवा असतो आणि ते ओपन पण व्हायला नको असतं. ठीक आहे, तर ही होती आपली दोन नंबरची ट्रिक. त्यानंतर आता मी तुम्हाला पुढची ट्रिक सांगते. तर हा बघा हा कपडा घेतलेला आहे, तर ॲक्च्युली हा आपल्याला चौकोनी पाहिजे नाही, तर बघा मी तिरकं असं व्यवस्थित फोल्ड करून ते एक्स्ट्राचं कट करते, म्हणजे मग ते व्यवस्थित होईल. ठीक आहे, त्यानंतर बघा थोडं किंचितसं तिरकं वाटतंय, मग ते कट करून आता मी सरळ करून घेते आहे. हे बघा, ठीक आहे, तर तुम्ही मोजून पण घेऊ शकतात, तीन बाय तीनचं किंवा साडेतीन बाय साडेतीनचं, तुम्हाला जसं जेवढ्या साईजचं पाहिजे ना सेम तसं. तर बघा इथे मी रेडीमेड कलरची म्हणजे रेडीमेड जी काही गोल्डन कलरची नॉट असते तर ती घेतली आहे आणि इथे सेंटरला आपल्याला बघा ती जोडून घ्यायची आहे. ॲक्च्युली इथे तुम्ही कुठली पण यूज करू शकता, फॅब्रिकची पण करू शकतात, पण इथे माझ्याकडे जी अवेलेबल होती ती ती केली. तर टीप मारून बघा ती जोडल्यानंतर एक साईडचा पार्ट आपण कट करून घेतलेला आहे. त्यानंतर बघा हे ह्या पद्धतीने फोल्ड करायचं आहे आपल्याला. हे बघा व्यवस्थित मी पुन्हा पुन्हा दाखवते हे बघा, आणि मग आपल्याला ते जवळ करून घ्यायचं आहे. तर बघा मग मी ज्या पद्धतीने हे असं गोळा करून घेतलेलं आहे ना सेम त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा करून घ्यायचं आहे. आणि इथे बघा नॉट लावल्यामुळे ते बरोबर ब्रॉड होतं आणि मग ते आपल्याला फुलाची पाकळीच ॲक्च्युली याच्यापासून आपण बरंच काही बनवू शकतो, ब्लाऊज डिझाईनसाठी, ड्रेस डिझाईनसाठी, त्याचबरोबर फूल बनवतो त्यासाठी आपण हे यूज करू शकतो. तर हे बघा ह्या पद्धतीने मग व्यवस्थित दोरा जास्त फोल्ड करून ते पॅक करायचं, एक्स्ट्राचं कट करायचं. तर बघा एकदम छान परफेक्ट असं आपलं हे रेडी झालं. बऱ्याचदा आपण डायरेक्ट जर करायला गेलं तर ते आपल्याला पाहिजे तेवढं छान असं होत नाही, त्यामुळे मग शक्यतो ही ट्रिक तुम्ही वापरू शकतात की मध्ये जर नॉट टाकली तर मग ते व्यवस्थित फोल्ड होतं, त्याचा शेप पण छान येतो आणि त्यापासून मग आपण जी काही डिझाईन बनवू ड्रेसला किंवा ब्लाऊजच्या बॅकनेकला किंवा बऱ्याच आपण फूल वगैरे बनवतो तर ते एकदम छान फिनिशिंगसहित प्रॉपर तयार होतं. सो ही एक ट्रिक वापरा, म्हणजे मग तुमचं काम एकदम सोपंच होईल.
त्यानंतर आता मी तुम्हाला पुढची ट्रिक सांगते. तर हे बघा, हा कपडा आहे प्रिंटेड, तर हा बाहीचा कपडा आहे ॲक्च्युली ड्रेसच्या बाहीचा. तर त्यासाठी एक ट्रिक बघा महत्त्वाची सांगणार आहे मी तुम्हाला. तर बघा हा साधारणतः तीन इंचाची आपण इथे पट्टी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं, तर ही पट्टी आपल्याला एक साईडने फोल्ड करायची. तर बघा ह्या पद्धतीने मी डबल फोल्ड करून एक टीप मारून घेते. सिंपल आपण जशी रेग्युलर टीप मारत असतो ना तशीच, फक्त व्यवस्थित एकसारखं पकडायचं आहे आणि मग आपल्याला ती टीप मारून घ्यायची. म्हणजे कसं फिनिशिंग प्रॉपर येणं गरजेचं आहे इथे ॲक्च्युली. तर बघा मग आता इथे मी ही टीप मारून घेतलेली आहे. त्यानंतर काय करायचं, आता ही जी काही आपण पट्टी तयार करून घेतलेली आहे तर ती बघा दोन्ही साईडने थोडी थोडी एक्स्ट्रा होती तर ती कट करून मी सेम करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर बघा ह्या पद्धतीने आपल्याला तिथे एकदम छोट्या छोट्या प्लेट्स टाकायच्या आहे, मोठ्या नाही, जसं ड्रेसचं असतं ना तसंच. हे बघा एकदम छोट्या छोट्या प्लेट्स टाकत आहे इथे मी. हे बघा तर इथे मी स्क्रूड्रायव्हर घेतला म्हणजे व्यवस्थित एकसारख्या होतील. तुम्ही हाताने पण करू शकतात, तुम्हाला जसं इझी वाटेल त्यानुसार तुम्ही टाकू शकतात. तर ह्या प्लेट्स लांब जवळ तुमच्या चॉईसने तुम्ही टाकू शकतात. मी जरा इथे मीडियम टाकले, खूप जवळ पण नाही किंवा खूप लांबसुद्धा नाही. तर बघा हे फ्रिल टाईप मी इथे हे झालर कशी असते तसं मी इथे तयार करून घेतलेलं आहे. तर बघा आता हे तयार झालेलं आहे. तर लक्षात राहू द्या ही पट्टी साधारणतः अडीच ते तीन इंचाची होती. त्यानंतर काय करायचं बघा, बाहीचा आपला जो काही एक कपडा असतो तर तो सरळ ठेवायचा आहे आणि त्यावर आपल्याला ही फ्रिल ठेवायची आहे. बघा उलटी ठेवली मी आणि ह्या पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. ठीक आहे, आता ही टीप मारून झाल्यानंतर काय करायचं बघा, आता ही फ्रिल आपली फिनिशिंग सहित लागणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे मग त्यावरून नंतर ठेवायचं आहे आपल्याला अस्तरचा कपडा, कारण की आपण अस्तरची बाही असली की डबल कपडा हा लावतच असतो. आणि ह्या पद्धतीने काय होतं की आपली फ्रिल ही फिनिशिंग सहित प्रॉपर लागली जाते. जी काही टीप आहे तर ती बघा ह्या दोन्हींच्या आतमध्ये गेली, म्हणजे मेन फॅब्रिक आणि अस्तर ह्या दोन्हींच्या मध्ये आपली ती फ्रिल गेलेली आहे. आणि त्यानंतर बघा ह्या पद्धतीने मग वरच्या साईडला आपल्याला इथे डापटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा एकदम परफेक्ट फिनिशिंग सहित आपण ह्या पद्धतीने बाहीला फ्रिल लावू शकतो. ॲक्च्युली ड्रेसच्या बाहीला ह्या पद्धतीची फ्रिल असली की खूप छान दिसते. थ्री फोर्थ किंवा कोपऱ्यापर्यंत घेऊन खाली तुम्ही अशा पद्धतीने फ्रिल लावलं की ड्रेसला किंवा तुमच्या कुर्तीला अजूनच सुंदर असं लूक येईल. बऱ्याचदा आपण फ्रिल लावतो पण डायरेक्ट लावतो, ते फिनिशिंग सहित प्रॉपर लागलं जात नाही. तर ह्या ट्रिकमुळे काय होतं की त्याचे धागे वगैरे निघण्याचे चान्सेस नसतात आणि एकदम परफेक्ट अशा छानशा फिनिशिंग सहित आपली ही फ्रिलची बाही तयार होते. तर तुम्ही सुद्धा ही ट्रिक वापरू शकतात, म्हणजे मग छान फिनिशिंग सहित आपली ही छानशी बाही रेडी होते, ती दिसायला पण खूपच सुंदर दिसते.
त्यानंतर आता मी तुम्हाला सांगते पुढची ट्रिक. तर आपली जी काही पुढची ट्रिक आहे तर ती आहे बघा, मी इथे ॲक्च्युली तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की जे काही पोटली बटन असतं तर ते आपण बनवत असतो आणि ते आपण ड्रेसला, ब्लाऊजला कशालाही लावून त्यामुळे छान असं लूक येतं आपल्या ड्रेसलासुद्धा किंवा ब्लाऊजलासुद्धा. तर मग ते बनवण्यासाठी आपण थर्मोकॉलचं बॉल यूज करत असतो. तर बघा हा आहे थर्मोकॉलचा बॉल. पण बऱ्याचदा आपण काय करतो की हे बघा, हा जो काही तुम्ही दीड बाय दीड किंवा दोन बाय दोनचा कपडा घेतलेला असेल तर त्यामध्ये आपण हे टाकतो, फिरवतो आणि दोऱ्याने पॅक करतो. पण काय होतं तर ते प्रॉपर पॅक होत नाही. त्यासाठी काय करायचं बघा, आपली ही जी काही बॉबिन असते तर ती आपण इथे यूज करू शकतो. तर बघा ह्या पद्धतीने जे थर्मोकॉलचा बॉल टाकल्यानंतर ते व्यवस्थित गोल प्रेस करून आपल्याला या बॉबिनमध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ते व्यवस्थित एकसारखं सगळीकडून ओढून घ्यायचं बघा ह्या पद्धतीने, म्हणजे मग ते व्यवस्थित येईल. हे बघा, आणि त्यानंतर हे फिरून घ्यायचं म्हणजे मग ते पॅकसुद्धा होईल. आणि त्यानंतर काय करायचं बघा, आता आपण नेहमी दोरा लावतो पण हातात पकडून लावतो, त्यामुळे ते कमी जास्त होण्याचे चान्सेस असतात. तर बघा ह्या पद्धतीने मग जास्त लेअरमध्येही आपण दोरा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एक्स्ट्राचा कट केला. आता हे काढूयात आपण बॉबिनच्या बाहेर आणि बघा हे एक्स्ट्राचा कट करूयात. तर बघा मग इथे तुम्ही बघू शकतात किती छान प्रॉपर फिनिशिंग सहित आपलं हे पोटली बटन रेडी झालेलं आहे. हे बघा पाठीमागचं सुद्धा व्यवस्थित दोऱ्याने लागलं गेलेलं आहे, आपण बॉबिन वापरली होती त्यामुळे. हे बघा, नाहीतर बऱ्याचदा ते लूज पडतं, तिथे घड्या वगैरे पडतात. सो तसं होऊ नये त्यासाठी ही ट्रिक वापरू शकतात. म्हणजे एकदम सोप्या पद्धतीने एकसारखे छान असे आपले हे जे काही पोटली बटन्स आहेत तर ते रेडी होतात. आणि आपण सध्या पोटली बटन ब्लाऊजला यूज करतो, ड्रेसला, कुर्तीजला, म्हणजे त्यामुळे काय होतं की छान असं लूक येतं. सो नक्कीच ही ट्रिक वापरून तुम्ही पोटली बटन बनवून बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच जमेल आणि छान असे रेडीसुद्धा होतील कमीत कमी टाईममध्ये. तर बघा मग आज मी तुम्हाला टोटल पाच इतक्या महत्त्वाच्या ट्रिक सांगितलेल्या आहे की त्या टिप्स आणि ट्रिक तुम्ही वापरल्या की तुमचं शिवणकामातील ज्या काही अडचणी असतील किंवा ज्या ज्या खो काही गोष्टी असतील किंवा जे काही प्रॉब्लेम्स असतील तर ते solve होतील आणि ह्या ट्रिकमुळे तुमचं कामसुद्धा सोपं होईल. तर टोटल पाच ट्रिक होत्या. हे बघा, पहिली तर आपली कटची होती, त्यानंतर ते कट ओपन होतं त्यासाठी आपण ते त्रिकोण बनवून लावलं, त्यानंतर पोटली बटन होतं, त्यानंतर बघा हे फुलसुद्धा एका ट्रिकने आपण बरोबर छान असं स्पेसिफिक व्यवस्थित परफेक्ट बनवू शकतो. आणि त्यानंतर बघा ही फ्रिल कशी व्यवस्थित आतमध्ये लॉक करायची हे. तर अशा ह्या पाच ट्रिक होत्या. तर तुम्हीसुद्धा ह्या पाचही ट्रिक नक्की वापरून बघा, तुमचंसुद्धा शिवणकामातील जे काही प्रॉब्लेम्स असतील किंवा तुमचं शिवणकाम नक्कीच ह्या ट्रिक वापरून खूपच सोपं होईल. परफेक्ट फिनिशिंगसहित ह्या गोष्टी तुमच्या कमीत कमी टाईममध्ये रेडी होऊ शकतात. सो नक्की ह्या ट्रिक वापरा आणि काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच विचारा, मी तुमच्या प्रश्नाची उत्तरं देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल.
तर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. Okay, thank you.